घे इथं तू.
काठीला हे लावलं काय?
तांब्यान तांब्यान.
ते बघा, रांगोळी मस्त काढलेली आहे आणि इकडे चागडे काकांची गुढी उभारलेली आहे.
आणि तो
झेंडा फडकवताय.
झेंडा पहिल्यांदाच गुढी उभी करत आहे नानाच्या घरी.
सगळीकडे आमच्याकडे रांगोळीच रांगोळी झालेली आहे. ते बघा, आम्ही छान रांगोळी काढलेली आहे. त्या मम्मी हळद कुंकू लावते.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. अरे उठा झाडा अंग गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडूनी गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड झडी, करी सण सारवण दारी उभारा रे गुढी गुढी पाड.
माझ्या kuhoo पण छान छान नटलेली आहे, छान ड्रेस घातलेला आहे, गुलाबी गुलाबी.
कुहू आज आज खूप काळी दिसते. का ग?
काळी दिसते.
हो.
नाही ग, मस्त असं प्रसन्न वाटतं ना असं रांगोळी काढल्यावर, लय भारी.
झाले. याला बांध, याला बांध, डबल करून डबल करून बांध.
कोकणामध्ये कसं मस्त टोपी वगैरे घालून गुढीपाडवा साजरा करतात, पारंपरिक पद्धत.
तसं बोलू नको.
आरती करतायत.
तुझ्या मम्माला आरती करते मग बसते त्या.
मस्त बसून त्यांची गुढी उभारलेली आहे बघा.
गेला ए गेला.
आता इकडे आमची पण गुढी उभारणार आहे.
गेला ते हे कुठे आहे?
जागडे काकांची आता आरती, नैवेद्य येईल थोड्या वेळाने. इथे आमची गुढी आता उभारते.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मनातली आढी. अरे उठा झाडा अंग गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडूनी गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे निसयेला वाणी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड झडी, करी सन सारवन दारी उभारा रे गुढी. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मनातले आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मनातली आडवी.
तुमच्या दोघींचा खराब आहे.